सर, महसूल सप्ताह चालू आहे. कशा प्रकारे कार्यक्रम असणार आहेत, आपण काय सांगाल?
महाराष्ट्र शासन आणि आपले महसूल मंत्री आदरणीय चंद्रशेखर बावनकुळे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि पुण्याचे जिल्हाधिकारी सर डुड्डी सर यांच्या सूचनेप्रमाणे आपल्या जिल्ह्यामध्ये जो महसूल सप्ताह म्हणजे राज्यभरात चालू आहे, त्या अनुषंगाने 1 तारखेपासून ते 7 तारखेपर्यंत पूर्ण महसूल सप्ताह असणार आहे. त्यामध्ये 1 तारखेला आमच्याकडे सर्व जे कर्मचारी यांनी उत्कृष्ट काम केलेलं आहे किंवा जे सेवानिवृत्त झालेले कर्मचारी, अशा कर्मचाऱ्यांचा आपण सत्कार केला गेला. त्यानंतर दुसऱ्या दिवशी आपण शासकीय जमिनीवरती रहिवास प्रयोजनासाठी असलेली अतिक्रमणे 2011 पूर्वीचे त्याचा सगळा सर्वे झालेला आहे. त्यामध्ये पट्टे वाटपाचा कार्यक्रम होता. त्यानंतर पानंद रस्ते जे आपले खुले करण्यात आलेले आहेत, त्या पानंद रस्त्याच्या कडेने, शिवरस्त्याच्या कडेने वृक्षारोपणाचा कार्यक्रम आपल्या तालुक्यामध्ये राबवण्यात आला. आजच्या दिवशी हे शिवछत्रपती शिवाजी महाराज राजस्व अभियानाच्या अनुषंगाने आज सर्वत्र आपल्या 12 मंडलमध्ये आहे ना की आपण कॅम्प आयोजित केलेले आहेत आणि त्या ठिकाणी विविध प्रकारचे दाखले आपण देत आहोत. त्या अनुषंगाने उद्या शासकीय जमिनीवरील अतिक्रमणे जे आहे की शासकीय जमिनीचे वाटप झालेले आहे की त्याच्या अनुषंगाने विविध प्रयोजनासाठी जे वाटप केलेलं आहे की त्याच प्रयोजनासाठी त्याचा वापर होतो आहे का नाही त्याची आपण सर्व तपासणी करणार आहोत. आणि सहावा प्रोग्राम त्यामध्ये असं आहे की DBT अंतर्गत लाभार्थ्यांना लाभ देणे, जे सामाजिक योजना असतील किंवा रेशन कार्डची eKYC असतील, म्हणजे ज्या ठिकाणी डायरेक्ट बेनिफिट ट्रान्झॅक्शन म्हणजे DBT जे खात्यावर पैसे जमा होते की त्याच्या अनुषंगाने काही ज्या लोकांच्या KYC झालेली नसेल, आधार कार्ड लिंकिंग नसेल किंवा काही हयातीचे दाखले नसतील, त्याच्या अनुषंगाने आपण सर्व तालुक्यातल्या याद्या मंडल अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत आणि त्याप्रमाणे उद्या सर्व आमचे ग्राम महसूल अधिकारी, मंडळ अधिकारी लोकांना घरोघरी जाऊन ते DBTच्या अनुषंगाने जे काही त्रुटी पूर्तता करायची असेल त्या करणार आहात. आणि यम सॅमचं जे धोरण आपलं सातवा प्रोग्राम असं आहे की आता शासनाने जे यम सॅमचं धोरण आणलेलं आहे ते यम सॅमच्या धोरणाच्या अनुषंगाने प्रचार प्रसिद्धी आणि त्याच्या अनुषंगाने ॲप्लिकेशन घेण्याचा आपला हा सातवा प्रोग्राम असणार आहे.
नक्कीच सर, आपण काही मागच्या काळामध्ये रस्त्याबाबत खूप चांगल्या प्रकारे निर्णय घेतले, आपण याबद्दल काय सांगाल?
रस्त्याच्या अनुषंगाने आम्ही लोकसहभागातून सर्व डिपार्टमेंटच्या सहकार्यात आपण पानंद रस्ते, शेत रस्ते, शिव रस्ते हे खुले करण्याचे आपले जो उपक्रम चालू आहे तो या ठिकाणी चालू आहे. त्यामध्ये आपल्याला सर्व ग्रामस्थ असतील किंवा सर्व विविध डिपार्टमेंटचे अधिकारी असतील आणि शिवपानंद रस्ता समिती त्या एकत्रित प्रयत्नाने आपण रस्ते खुले करण्याचे काम करत आहोत. याच्यामध्ये आत्तापर्यंत आपल्या जवळजवळ 85च्या वरती रस्ते खुले झालेले आहेत, परंतु या व्यतिरिक्तही बरंचसं काम अजून पेंडिंग आहे. शेतकऱ्यांचे रस्ते जे आहेत की ते बऱ्याचशा आपल्याकडं 143 MLRC 143 प्रमाणे नवीन रस्त्यांच्या, तसेच मामलेदार कोर्ट ॲक्टप्रमाणे काही रस्ते अडवले गेलेले आहेत, त्या रस्त्यांच्या केसेस पण आपल्याकडे चालू आहेत. त्या अनुषंगाने आपण ग्रामस्तरीय समित्यांच्या माध्यमातून शक्यतो तंटामुक्तीच्या माध्यमातून, समितीच्या माध्यमातून आपण सामंजस्याने रस्ते करण्याचा प्रयत्न करत आहोत. हे रस्ते तयार करत असताना याच्यामध्ये आता शासनाने जे GR काढलेले वेळोवेळी सातबाराच्या इतर अधिकारातली आता आपण 12 पदरी रस्त्यांची नोंद घ्यायची आपण ही ती मोहीम घेत आहोत आणि इथून पुढे आपण हे रस्ते खुले करण्याची कार्यवाही जोरात चालू करणार आहोत.